पाणी टंचाईवर उपाययोजना. जो फक्त वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो. जो दहा वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो. जो आयुष्यभराचा विचार करतो तो पाणी साठवतो. कारण पाणी घरी तयार करता येत नाही. आपण पाणी वाचवू शकतो पण बनवू शकत नाही. मृग नक्षत्रापासून पावसाळा सुरू झाला की ठिकठिकाणाहून मुसळधार पावसाच्या, बंधारे, धरणे भरल्याचा आणि धरणातून पाणी सोडण्याच्या बातम्या येत असतात. आला पाऊस पाऊस त्याच्या थेंबा थेंबात जगण्याची हौस. आला पाऊस पाऊस त्याच्या थेंबा थेंबात जगण्याची हौस. रिमझिम येतो धडधड येतो धरणीवरती सुगंध देतो. वाहत येतो धावत येतो जीवनासाठी पाणी देतो. आला पाऊस पाऊस त्याच्या थेंबा थेंबात जगण्याची हौस. हे ऐकून तर आपला आनंद गगनात मावेनासा होतो. कारण हवा, अन्न, पाणी, निवारा यांची सजीवांना गरज असते. त्यातही हवा आणि पाणी याशिवाय सजीव फार काळ जगू शकत नाही. आता आपण बघूया पाण्याचे स्रोत व पाण्याचा उपयोग. ओढे, नदी, तळी, झरे, सरोवर हे पाण्याचे नैसर्गिक स्रोत आहेत. विहिरी, कूपनलिका, बंधारे, धरणे यांचेही पाणी आपण वापरतो. मानव आणि इतर सजीव जगण्यासाठी पाण्याच्या स्रोतावर अवलंबून असतात. पाण्याचा उपयोग घरगुती कामासाठी, बागकाम व शेती, बाष्पशक्ती व जलविद्युत शक्ती किंवा केंद्र यांची निर्मिती, विविध प्रकारचे उद्योगधंदे, आग निवारण, मलमूत्र व औद्योगिक अपशिष्ट म्हणजे टाकाऊ द्रव्य वाहून नेणे इत्यादी अनेक कामासाठी होतो. जलप्रदूषण व असंतुलित पर्यावरण. नदीपात्रात आंघोळ करणे, कपडे भांडी धुणे, गाई गुरे धुणे, पाणवठ्याजवळ शौचास बसणे, उघडी गटारे, जमिनीवरून वाहणाऱ्या पाण्यात सांडपाणी किंवा रासायनिक पदार्थ मिसळले तर ते पिण्यायोग्य राहत नाहीत. विशेषतः उद्योगधंद्यात वापरलेले पाणी जवळपासच्या पाण्याच्या स्रोतात जसेच्या तसे सोडले जाते. त्यामुळे पाणी दूषित होते. याला जलप्रदूषण म्हणतात.
अशा पाण्यात विरघळलेल्या ऑक्सिजनचे प्रमाण कमी असते. शिवाय विरघळलेल्या आणि न विरघळलेल्या रासायनिक पदार्थांमुळे असे पाणी सजीवांना घातक ठरते. पाणी प्रदूषणाचे परिणाम. कॉलरा, हगवण, कावीळ यासारखे आजार होतात. पाण्यात विषबाधा झाल्याने त्याचा परिणाम सजीवांवर होतो. दूषित पाणी प्यायल्याने सजीव मृत्युमुखी पडतात. उघडी गटारे व सांडपाणी यातून डासांची निर्मिती होते. वाढती लोकसंख्या व त्यांच्या वाढत्या गरजा यामुळे पर्यावरणाचे संतुलन ढासळले आहे. झाडे तोडणे, जमीन खोदणे, पाण्याचा दुरुपयोग, हवा, पाणी, जमीन यांचे प्रदूषण वाढले आहे. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. मानवाने जेवढी प्रगती केली त्याचबरोबर अधोगतीला सुद्धा खूप मोठे आव्हान दिले आहे. उदाहरणार्थ वाढती लोकसंख्या, उद्योग, शेती यासाठी पाण्याचा अनिर्बंध वापर यातून पाणी टंचाई ही समस्या जाणवत आहे. दरवर्षी उन्हाळा हा ऋतू पाणी टंचाईचा काळ असतो. पण ती निव्वळ उन्हाळ्यामुळे नाही, तर वीज टंचाई, गैरप्रशासन, नियोजनाचा अभाव आणि पाण्याचा बेदरकार वापर ही सुद्धा पाणी टंचाईची कारणे आहेत. आज आपण पाणी टंचाईवर उपाययोजना केल्या नाही तर आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाईचा सामना करावा लागेल. हे सर्व थांबवायचे असेल तर पाणी टंचाईची कारणे जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. मानवनिर्मित कृत्रिम वस्तू व सेवा उदाहरणार्थ कॉम्प्युटर, मोबाईल या स्वस्त होत जाणार आणि नैसर्गिक वस्तू उदाहरणार्थ पेट्रोल, अन्नधान्ये महाग होत जाणार असा इशारा सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वी एका अर्थतज्ज्ञाने दिला होता आणि तो तंतोतंत खरा होत आहे. आता उरले आहे कुठे पाणी? ज्यांच्याकडे आहे त्यांना किंमत नाही, ज्यांच्याकडे नाही ते फिरतात घोटभर पाण्यासाठी अनवाणी. शहरात आंघोळीसाठी दोन दोन तास वाया घालतात पाणी. गावाकडे अन्नदात्याच्या जमिनी पडल्यात कोरड्या अन दिसते फक्त डोळ्यात पाणी.
आजचे पाण्याचे चित्र पाहिले तर पाण्याचे जलस्रोत कोरडे पडताना दिसत आहे. पाणी टंचाई म्हणजेच पाण्याची असणारी गरज व उपलब्ध पाणी यातील असमानता. पाणी टंचाई दोन कारणामुळे होते. उदाहरणार्थ पर्जन्य छायेचा परिणाम, कमी पावसाचे प्रमाण, ग्लोबल वॉर्मिंग यामुळे निसर्गनिर्मित पाणी टंचाई निर्माण होते. तर कमी होणारी भूगर्भ पाण्याची पातळी, सदोष सिंचन, शहराचा पाणी पुरवठा व्यवस्थेतील गळत्या यामुळे मानवनिर्मित पाणी टंचाई निर्माण होते. काय उपयोग तुमच्या पैशाचा आणि सोन्याचा नाण्याचा, जेव्हा नसेल तुमच्याकडे एकही थेंब पाण्याचा. रोज विविध मार्गांनी पाण्याचा अपव्यय होत असतो. पाणी वाया जात असते. हेच पाणी वाया जाऊ नये यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. या उपाययोजना राबवण्यासाठी आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यात विशेष बदल घडवून आणण्याची गरज नाही. आज गरज आहे ती फक्त आपल्या मानसिकतेत बदल घडवून आणण्याची. निसर्गाने मुबलक प्रमाणात उपलब्ध करून दिलेल्या या संपत्तीचा जर आपण योग्य पद्धतीने नियोजन करून वापर केला नाही तर काय दुष्परिणाम होऊ शकतात हे आपण सगळेच जाणतो. यावर जर वेळीच लक्ष देऊन उपाययोजना केल्या नाही तर येणाऱ्या काही वर्षामध्ये पाणी टंचाई ही समस्या फार मोठे उग्र रूप धारण करू शकते. पावसाचा निरोप सर्वांना पाठवू, थेंबे थेंबे जीवन साठवू. पाणी टंचाई निवारणासाठी उपाययोजना. रेन हार्वेस्टिंग हा पाणी टंचाई असलेल्या भागात पाण्याच्या समस्यांवर मात करण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. रेन हार्वेस्टिंगचे योजना तयार करत असताना इमारतीची बांधणी करतेवेळी इमारतीच्या मध्यभागी साधारण तीन लक्ष क्षमतेची पाणी साठवण्याची टाकी बांधली जाते. गरजेनुसार या टाकीचा आकार लहान अथवा मोठा असू शकतो. इमारतीच्या छप्परांवर पडणारे पावसाचे पाणी गटारात सोडून न देता ते पाईपद्वारे या पाण्याच्या टाकीत सोडले जाते. वॉटर ग्रीडच्या माध्यमातून पाण्याचे संवर्धन करता येते. ज्या ठिकाणी धरणे बांधणे शक्य आहेत त्या ठिकाणी सिंचन विभागाने धरणे बांधणे आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान वापरणे, शहरी पाणीपुरवठ्यामधील सुधारणा, दूषित पाण्याचा पुनर्वापर इत्यादी. सलग समतल चर म्हणजे सी सी टी मारून पावसाचे पडणारे पाणी जास्तीत जास्त जिरवणे, डोंगरातून वाहणाऱ्या वहाळींना आडवे बांध किंवा नाला बडिंग करणे किंवा गबियन बंधारे बांधणे. थेंबा थेंबात आहे जगणे, पाण्याशिवाय कसे राहणे? पाणी हे प्राण आहे, पाणी वाचवावे, पाणी जिरवावे. श्रमदानाच्या माध्यमातून नदीवर कच्चे वनराई बंधारे बांधणे. पाणी वाचवा, पाणी जिरवा फेरीचे आयोजन करणे. पाणी देते प्रत्येक जीवास जीवनदान, करूया पाणी जतन करण्याचे सर्वश्रेष्ठ काम. सुरुवात स्वतःपासून करा, पाण्याचा अपव्यय टाळा. घरगुती पाणी वापराचे अंदाजपत्रकाचा वापर करा. त्यामुळे पाणी कोठे वाया जाते हे लक्षात येईल. दात घासताना, दाढी करताना बेसिनचा नळ बंद करा. स्नानगृहात शॉवर आणि टब बाथ यांचा वापर टाळा. घरातील गळक्या तोट्या ताबडतोब दुरुस्ती करा. फरशी कमी पाण्यात स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा. संडासातील फ्लश न वापरता बादलीचा वापर करा. घरांचे बांधकाम करताना तळपरे यांचा व पावसाळ्यातील पाणी साठवून ठेवा. बादलीमध्ये पाणी ठेवूनच भांडी घासा. मोठी कॉलनी असल्यास सांडपाणी शुद्ध करण्याची यंत्रणा बसवून पाण्याचा जीर करा. घराच्या कंपाऊंडच्या बाजूने चर खणा. बाहेर निघणारे पाणी जमिनीत जिरवण्याचा प्रयत्न करा. शाळा, महाविद्यालयांमध्ये जलजागृतीचा, जलसाक्षरतेचा प्रसार करा. झाडांना पाणी दिल्यानंतर आळ्यांमध्ये पाल्यापाचोळा अंथरा. ओल जास्त दिवस टिकते. पेरणी करताना उताराला आडवी करावी. सिंचनासाठी ठिबक सिंचन अथवा स्प्रिंकलर्सचा वापर करा. शेतात नांगरणी करताना उताराच्या काटकोनात करा. शेतात शेततळे खणून पावसाचे पाणी जमा करा. वर्षातून दोन पिके घ्या. झाडांना पाणी देताना ते मुळांना द्या, जमिनीत देऊ नका. पाण्याच्या उपलब्धतेनुसार पिकाची निवड करा. शेताला भर उन्हामध्ये पाणी देऊ नका. धावते पाणी चालते करा, चालते पाणी रांगते करा, रांगते पाणी थांबते करा व थांबते पाणी जिरते करा. जमिनीखालचं संपलं, आता पावसाचं साठवलं पाहिजे. इतिहासातल्या दुष्काळाला आता तरी आठवलं पाहिजे. वृक्ष लागवड, जलसंवर्धन हाच त्यावर उपाय नामी आहे. आज केलेली पाण्याची बचत पुढच्या पिढीच्या कामी आहे.
जलजागृतीचे महत्त्व तसेच जलसाक्षरतेची गरज. दूरदृष्टी असलेले लोक असतील तर बदल हा नक्कीच पाहायला मिळतो. पाण्याचे काटेकोर नियोजन करून पाण्याच्या समस्यांवर पूर्णपणे तोडगा काढणे आणि लोकसहभागातून योग्य नियोजन करून आपल्या परिसरातील पाण्याच्या समस्या सोडवण्यावर भर दिला पाहिजे. कुणाचा रस्ता अडवण्यापेक्षा पाणी अडवा, कुणाची जिरवण्यापेक्षा पाणी जिरवा, कुणाची लावालावी करण्यापेक्षा झाडे लावा, अशी प्रतिज्ञा सर्वांनी करणे आवश्यक आहे. काळाची गरज आहे. बावीस मार्च जलदिवसाच्या माध्यमातून लोकांना संदेश पोहोचवला पाहिजे. प्रत्येक दिवस हा जलदिवस म्हणून साजरा करावा. गंभीर परिस्थितीपुढे माणसाचे काहीच चालत नाही. वीज बचत केल्यास पाण्याचा वापर कमी करता येईल. पाण्याअभावी पिकं करपल्यावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहिल्या की अंगावर काटा येतो. अशावेळी शहरी भागात सुसंस्कृत वस्त्यांमध्येही अशा प्रकारचा पाण्याचा अपव्यय होताना बघितलं की संताप येतो. पाणी जपूनच वापरलं पाहिजे. रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पर्जन्यजल संचय, वॉटर रिसायकलिंग म्हणजे पाण्याचा पुनर्वापर आणि वॉटर मॅनेजमेंट म्हणजे पाण्याचे नियोजन व गरजेनुसार वाटप करणे ही काळाची गरज आहे. काही सोसायट्यांनी या दृष्टीने पावलं उचलली आहेत, हे अतिशय कौतुक.